पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा आणि इथे आहे पर्व, तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. ना पर्व? पर्व, कुठे आलाय तू?
मुंबईकडे.
हो, तर आता पर्व आलेला मुंबईकडे आणि तुम्हाला दिसत असेल आम्ही रेडी झालेलो आहोत, पर्वही रेडी झालेला आहे. तर आज खूप स्पेशल असा डे आहे. तर आज आमच्या इकडे जे मंदिर आहे विठ्ठल मंदिर, त्याला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्याचा शताब्दी महोत्सव आहे, तोच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग बघूया आता प्रोग्राम. इथे रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. तर विठ्ठल रखुमाईच्या अशा वेगवेगळ्या अशा सुंदर अशा रांगोळी गावकऱ्यातल्या महिला मंडळांनी काढलेल्या होत्या, महिला किंवा छोट्या मुलींनी. बघा, 100वा वर्धापन दिनानिमित्त इथे बायकांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केलेलं होतं. त्यासाठी ह्या सर्व हळदी कुंकू घेऊन आणि फूल वगैरे घेऊन होत्या. सर्वांना हळदी कुंकूचा मान दिला होता. इथे सर्व गावातल्या महिला वर्ग बसलेला होता. आणि स्पेशली असं खास करून ज्या माहेरवाशिणी आहेत, म्हणजे ज्या लग्न होऊन परगावी गेल्या त्यांनाही निमंत्रण देण्यात आलेलं होतं. त्यामुळे ह्या सर्व महिला इथे हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी जमलेल्या होत्या. ह्या बघा, आणि सर्वांनी हिरव्या कलरच्या साड्या नेसलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, खूप मस्त असा दिसत होता हिरवा रंग. आणि या मंदिराचा इतका मोठा हॉल आहे, त्या सभामंडप आहे, त्या सभामंडपातच बसलेले होते. आणि इथे भजनी मंडळही बोलावलेलं होतं आणि खूप मस्त असं भजन ते बोलत होते बघा. आणि इतका मोठा असा मंदिराचा आवार आहे आणि इथे गावकरी मंडळी, वरिष्ठ मंडळी बसलेली होती सर्व. आणि इथे पर्वही खेळत होता व इथे हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे. आणि इथे जी पालखी निघणार होती त्या पालखीची सजावट इथे करायला लावलेली होती, म्हणजे सजावट झालेलीच होती पूर्ण. व किती सुंदर अशी पालखी सजवलेली आहे. आता ही पालखी घेऊन हे मंदिराला एक प्रदक्षिणा घेण्यासाठी गावकऱ्यांनी पालखी उचललेली आहे. आणि खूप सुंदर असा पालखीला त्यांनी गुलाबाच्या फुलांनी सजवलेली होती. त्यात विठ्ठल रखुमाईचे एक प्रतिमाही ठेवलेली होती. बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पालखी सजवलेली आहे. आता पालखीचा सोहळा आता सुरू होणार आहे. इथे हळदी कुंकूचा जेवढ्या महिला येत होत्या त्यांना सर्वांना हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू होता. हळदी कुंकू देण्याचं काम चालू होतं. इथे बाकीचं बसलेलं होतं, ते आईही बसलेली होती माझी. गावातल्या सर्व महिला बसलेल्या आहेत इथे.
आता पालखी घेऊन पालखीचा कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा पालखी सोहळा आहे. आता ही पालखीसाठी जी मिरवणूक निघते त्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. सर्व ह्या माझ्या वहिनी वगैरे आहेत, सर्व नातेवाईक वगैरे, गावची मंडळी सर्व आहेत. ह्या एका लाईनमध्ये चाललेले आहेत, तुम्ही बघू शकता.
बघा, तुम्हाला दिसत असेल पालखीला किती गर्दी झालेली आहे सर्व गावकऱ्यांची.
खूप असा गावकऱ्यांनी खूप मोठा प्रतिसाद दिलेला होता. तुम्ही बघू शकता सर्व गावकरी मंडळी, इथे पुरुष मंडळी आहेत, मागे बायका आहेत.
घेतल्या बापा, सर्व कार्यकर्ते कादममावशी पूर्ण आहे.
बघा, इथे कादम मावशी आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यानंतर सर्व भजन मंडळी, भजनी मंडळी पुढे चालत आहेत आणि ह्या सर्व आपले सबस्क्रायबर आहेत, ह्या सर्व आपल्याला हाय करत आहेत व्हिडिओमध्ये.
पालखी आता चाललेली आहे. पूर्ण गावाला पालखीचं दर्शन होणार आहे आणि पूर्ण गावकरी सर्व चाललेले आहेत. आणि पुढे आहे भजनी मंडळ. हा काढते ना.
इकडे बैलगाडी आणलेली आहे.
आणि बैलगाडी आहे, पाठी
रथ आहे आणि त्याच्याबरोबर इथे घोडाही आहे. खूप सुंदर अशी मिरवणूक निघालेली आहे.
सर्व गावकरी चाललेले आहेत.
ह्या गावच्या यांना बघितलेलं आहे तुम्ही एका व्हिडिओमध्ये. आ? काढलं काढलं. हो. त्यामुळे इथे विठ्ठल रखुमाई बनलेले आहेत. ही छोटी छोटी मुलं विठ्ठल रखुमाई
आणि पर्व इथे आहे.
मस्त असे हे विठ्ठल रखुमाई सर्व बनलेले आहेत. छोटी छोटी मुलं आणि त्यांच्याबरोबर त्यांना साथ द्यायला इथे बसले आहेत पर्व वगैरे सर्व आणि बाकीची सर्व मंडळी.
इथे लेडीजचा ग्रीन कलर आजचा आहे आणि मुलांनी येल्लो कलर केलेला आहे. सर्व दिसत आहे.
मग दिसत लेडीज सर्व ग्रीन कलरमध्ये आहेत. अशी बैलगाडी आणलेली आहे आपलं पारंपरिक याप्रमाणे. आणि ते समोर जे तुम्हाला दिसतं ते दत्त मंदिर आहे. तिथे आता असं पालखी उतरवलेली आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत गावदेवी मंदिरामध्ये. सर्व तुम्हाला पाहायला मिळेलच.
भजनी मंडळाचं भजन संपल्यानंतर इथे DJ आणलेला होता आणि DJ बरोबर गावकरी सर्व नाचत वाजत गाजत अशी मिरवणुकीला नेत होते, म्हणजे पालखी सोहळा एन्जॉय करत होते.
इथे गावकऱ्यांसाठी गावकऱ्यांनीच महाप्रसादाचा असं आयोजन केलं होतं आणि किती लोक भंडारा म्हणजे ज्याला म्हणतो ते भंडाऱ्याचा आस्वाद घेत होते आणि खूप मोठं असं हे हे मंडप टाकलेलं होतं आणि सर्व जेवण करत होते आणि खूप सुंदर असं जेवण होतं. बस. तर तुम्ही बघितलंच आजचा पालखीचा सोहळा आणि म्हणजे विठ्ठल मंदिराचा शताब्दी वर्षाचा पालखी सोहळा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आता जस्ट आम्ही आलेलो आहोत सर्व. आता 10:30 वाजलेले, तयारी वगैरे सर्व काढलेली आहे. खूपच मस्त असा सोहळा झालेला आहे. तुम्ही बघितला असेल, तुम्ही एन्जॉय केला असेल. तर एक छोटासा म्हणजे शताब्दी महोत्सव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ मी घेऊन येईल. बाय.